मित्रांनो, हा परत एकदा तिसरा का दुसरा पार्ट, कुठला तरी पार्ट चालू झाला आहे व्लॉगचा. आल्या आल्या पहिला हमालगिरी चालू झाले. आता आम्ही दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट होतोय. पहिला हे सामान बाहेर ठेवतो, हे सामान मी बाहेर ठेवून येतो, नंतर बघू.
कृष्णालया गेस्ट हाऊस आम्हाला रूम खूप छान भेटलेला आहे. कोणाला यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
दिला तर दिला मी कॉन्टॅक्ट, बघू चला पुढे कंटिन्यू. आता हे सामान इथे ठेवून हे बघ, हे सगळे पंटर लोक सगळी जमा. आणि इथून तुम्हाला पहिला व्ह्यू दाखवतो. व्ह्यू काय नाही, नॉर्मल बाल्कनी. इथेच होतो आम्ही काल स्टेला. इथे म्हणजे इथून खूप बाहेर आहे हे, आम्ही खूप आत घेतलं आहे रूम. तर दुसऱ्या इथे चाललो आहे आता. आज कुठे दर्शनाला मम्मी तर सांगितलं, आमची गाईड मम्मी आहे, मम्मी सर्व सांगते तसं आम्ही चाललो आहे. तर सुचत नाही ना कॉन्टेंट भाई, कॉन्टेंट के लिए क्या क्या करना पड़ता है देखो. काय क्रिशान काय बोलतो content
I am not interested यार, मुझे सुनना ही नहीं है.
काय नाही आमचं थांब कॉन्टेंट काढू आपण भव्य पाटीलकडे. भव्य बाय कॉन्टेंट बोलो कुछ तो फिर.
चाहिए. लाइक करो, सब्सक्राइब करो, बेचारे भाई को लाइक करो, सब्सक्राइब करो, बेल आइकन को दबा दो और शेयर करो. इतना ही करो बस,
अजून
कुछ नहीं भाई, आता काय नाही. आता तुम्ही एन्जॉय करा.
कुठे चालला आज?
आता आपण चाललोय काल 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 भैरवला.
काल भैरवला
जन्मापासून तुतला असणारा माझा हा भाऊ, समजून घ्या, हा तुतल्याचा तुतला राहील. पण मी काय सांगतो, लुक कडक आहे आपला. आजची ड्रेसिंग कशी आहे ते सांगा मला. काय बोललो बघ, काय कशी आहे ड्रेसिंग आज?
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
मित्रांनो, आम्ही इथे होतो राहायला. हे वालं हा सेकंडवाला फ्लोअर तुम्हाला दाखवला तो.
कृष्णालया गेस्ट हाऊस आणि हे नंबर खाली नंबर आहे बघ.
आणि हा बघू शकता तुम्ही नंबर, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे करा, यायचं असेल इथे तर. बाकी तुमच्या मित्रांनो, आता आम्ही इथे निघालो आहे रिक्षातून कालभैरव मंदिरच्या इथे जायला.
कल्ली काल भैरव वगैरे मंदिर आपलं.
पहिला आधी आम्ही बॅगा वगैरे ठेवू, आता निघालो आहे.
नहीं, जाने वाले अभी.
ही आमची अजून एक पुढे एक रिक्षा आहे, तिथे आम्ही सध्या रिक्षामध्ये पप्पा वगैरे बसले.
हाँ.
आणि आता तर मित्रांनो, हा मार्केट. आम्ही इथे आलो श्री बालाजी परिसर, इथे रूम घेतलाय. इथे वरती रूम घेतले, 3 रूम घेतले. स्वस्त आहे, चांगलं आहे रूम. म्हणजे तुम्ही ग्रुप असाल, म्हणजे पोरं पोरं वगैरे, त्यासाठी चांगले आहेत हे ग्रुप. म्हणजे रूम, सॉरी ग्रुप नाही, रूम, सॉरी रूम. प्लस सामानचं पण टेन्शन नाही, लिफ्ट आहे. म्हणजे वजन असलं तरी डायरेक्ट चढवाल लिफ्टने तुम्ही. तर आता सध्या इथे मंदिर आहे, तर बघते मम्मी बोलते का दुसऱ्या इथे जायचं आहे. सध्या हे तर जवळच्या जवळ आहे. इथे मला मामा बोलला रात्रीनंतर लाईटिंगमध्ये चांगला व्ह्यू येतो, तर बघू आता रात्री कसा व्ह्यू येतोय. तर सोबत राहा आमचा, कनेक्टेड राहा आणि पूर्ण ट्राय करेन मी जेवढा व्ह्यू असेल तेवढा दाखवण्याचा. स्टे ट्यून. मित्रांनो, आता कालभैरवला चाललोय आम्ही. 12 सीटर गाडी बुक केलं आहे, तुम्ही बघू शकता ही गाडी. पुढे दोघं जण, इथे चौघं, आम्ही इथे मागे दोघं जण, एवढे जण बसले. तर आता अजून खूप स्पॉट्स आहेत. बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही आवाज ऐकत असेल, खूप स्पॉट्स आहेत, सर्व दाखवणार. सोबत राहा. हे आहे गडकालिका मंदिर. आता आम्ही इथे चाललोय आत मंदिरात. तर आधी चप्पल वगैरे काढतो आणि मग आजचं तुम्हाला दाखवतो. ही बघा देवी. आता हे दुसरं मंदिर आहे, तिथिमन गणेश मंदिर. आता इथे चाललोय, त्यातली आर्ट शूटिंग दाखवतो. आणि हे मंदिर आहे, मंदिराच्या आत. आणि इथे आहे गणपती. मला मी झूम करून दाखवतो. हा गणपती. आता मी फोटो पण नंतर टाकतो, ॲडअप करतो मी, बघू शकता. हे बघा, हा गणपती, कालभैरव मंदिर. आणि आज खूप गर्दी आहे इथे, शनिवार आहे, खूप गर्दी आहे इथे. बघू शकताय बा, इथूनच लाईन सुरुवात झाली आहे, इथे एंट्रन्सलाच गर्दी आहे. आता आम्ही आलो, आता माहिती ना किती गर्दी भेटेल. आम्ही इथे लाईनीत लागलोय, खूप गर्दी आहे. हे बाहेर बाहेरूनच अजून एंट्रन्सचे इथे पण नाही पोहोचलो, बाहेर बाहेरूनच एवढी गर्दी आहे. तुम्ही
म्हणून मी यांना सकाळी आणलं.
समजलं कशाला आणते मम्मी? मग मी दाखवतो थांबा केवढी गर्दी आहे.
हा मेन एंट्रन्स आहे आता इकडे.
अरे क्या करना है ऐसे बीच बीच में जाके
आता इथून हे आणि ही मागे अख्खी एवढी गर्दी आहे अजून खूप.
फोटो तो लाईन.
आता हे वरती चढल्यावर हे मंदिर आहे. आम्ही तिथून खालून आलो, खूप गर्दी होती पण लाईन फटाफट मूव्ह होते मग काय वाटत नाही. तर आता ही शेडमधून वर, आता वर शूटिंग आलं आहे का माहिती नाही, मंदिराच्या आत मी बघतो, गर्दी खूप आहे. तर मित्रांनो झालं आता दर्शन, जाम गर्दी होती. ती लोक फटाफट फटाफट पाया पडलं का फटाफट फटाफट सरकवतात आहे. झालं दर्शन. ते काय आपलं दारू वगैरे जे आपण जे पाजतो त्याला आय गेस मदिरा वगैरे बोलतात.
ती गाई का बोलते धूप हो जाएगी, धूप हो जाएगी, उन्हामध्ये उभं राहायला लागतंय ना.
ते आज माहिती नाही बंद होतं. आम्ही नेलं होतं, आम्हाला बोलले का बंद आहे, खूप खूप जण होते, नाही बोलले. मग झालं दर्शन, दर्शन चांगलं झालं. फोटो काढायचा ट्राय केला, आला होता पण थोडा हे झाला, फोटो ब्लर झाला माणसांमुळे. तर मग आता इथून आम्ही दुसऱ्या इथे चाललो आहे. आता समजेल, मम्मी सांगेल तसं, ऑन the spot मी सांगत राहील. पण ठीक आहे, गर्दी खूप होती, मग फटाफट फटाफट दर्शन झालं, जास्त थांबायला नाही लागलं. आणि मग आता आम्ही चाललो चप्पल स्टँडच्या इथे चप्पल घालायला. चांगलं झालं दर्शन, मजा आली.
थांब रे. हे रुद्राक्ष फळ आहे. हे साफ केल्यानंतर याच्यातून एकमुखी, दोन एकमुखी नाही पण पंचमुखी छे कोणता भी निकल सकता है ना, वो तुम्हाला लक आहे, लक आहे ना, तेवढं तुम्हाला ते निघेल. हा ओरिजिनल आहे,
हे रुद्राक्षाचे फळ आहे,
रुद्राक्ष फळ आहे ती. ए भाई, सब ओरिजिनल आहे भैया. ए भाई, हे त्यांचे हे पाच मुखी आहे, त्यांनी लिहिले बघ.
हे पाच मुखी आहे.
8 मुखी आहे, 5 मुखी आहे.
मित्रांनो आता आम्ही इथल्या श्री सिद्धवट मंदिर इथे आलोय. आता या मंदिरबद्दल मम्मी सांगेल पुढे कसं काय ते, मी मम्मीला विचारीन काय आहे इथे काय नाही, तुम्हाला सांगेन सर्व इन्फॉर्मेशन.
वड सावित्री बोलतो ना तेच आहे.
तर बघतो मी सर्व पहिला काय काय मी पहिला स्वतः समजून घेतो, मग तुम्हाला समजेल. पहिलंच असं मी मंदिर कुठलं तरी बघतोय, फर्स्ट टाइम ऐकलं आहे. आणि हे कुठली नदी आहे आता ते मी कन्फर्म करतो, कुठली तरी ही नदी आहे, ही नदी आणि हे मंदिर आहे. आता त्या
तुला खूप तिथं बनवलं एवढा.
मंदिरात आज तुम्हाला नेतो, थांबा.
सिद्धिवट मग तू एकदा आठवाच्या माग.
हे मंदिर तिथे आता सर्व पाया पडतात आहे, मी पण पाया पडतो आणि मग पुढे दाखवतो.
अरे आमच्या डोल्यान गाढवाल त्या.
इथे मूर्ती पण आहे गणपती बाप्पाची आणि इथे आहे तुम्ही बघू शकता पूर्ण माहिती मंदिराबद्दल. मी याचा फोटो टाकतो एक.
तर मित्रांनो, तुम्ही नॉर्मल मंदिरात गेला असाल, पण कुठल्या ग्रह म्हणजे बघा मंगलनाथ मंदिर, अशा कुठल्या मंदिरात तुम्ही कधी गेलात का? हे एकच मंदिर आहे जेवढं मी ऐकलं तेवढं पूर्ण जगात. असं इथे बोलण्यात आलं की मंगल या ग्रहाचा म्हणजे तेच मंगलदेव आपण जे बोलतो त्यांचा जन्मस्थळ आहे असं बोलतात हे. तर हाय बोलायला का हे एकच आहे मंदिर पूर्ण जगात, ते तुम्हाला दाखवतो. आता सध्या चप्पल वगैरे काढतो आणि मग पुढे. हे आहे भुवनेश्वरी पृथ्वी माता मंदिर. ही माता. मित्रांनो, आत्ता आम्ही इथे आलोय भर्तृहरी गुफा. आता ही गुफा मला याच्याबद्दलही नाही माहिती, जे काय आहे सर्व मम्मी सांगते. तर आता चप्पल स्टँड तिथे आहे, चप्पल काढतो. चप्पल काढायची आहेत का ती पण नाही माहिती, बघू पहिला. आता आम्हाला माहिती नाही, मम्मी सर्व सांगेल, मला सांगेल काय आहे काय नाही, मी तुम्हाला सांगेन मग पुढे कसलं काय ते. हा गुफा प्रवेशवरच समोर हनुमानची मूर्ती आणि इथे कालभैरवाची पण एक असं गुफा आहे.
हा बाकी तर गोरखनाथ आहे.
आणि आता आम्ही चाललोय पुढे. आता मम्मी आम्हाला नेते कुठे गाईड करायचं, मी यांच्या मागेच चालतोय. आणि पहिली गुफा राजायोगी बर,
त्यांना निघू दे बाहेर, मग जा.
ही पहिली गुफा दाखवतो जे काय असेल. नडू गुफा आहे.
थोडा हे आहे ना.
हीट भरपूर आहे, थंडीमध्ये पण हीट म्हणजे हे नाही.
इथे आत आल्याला फील झालं हीट आहे. बघू शकता गुफाशी बाहेर जाणे का रस्ता आहे. इथून असं आत पाय पडून जाऊ शकतो आणि तिथे आत मंदिर पण आहे, ते पण सर्व दाखवतो मी तुम्हाला. जय श्री महाकाल बघू शकता तुम्ही.
या
मित्रांनो, हा छोटा अजून एक प्रवेशद्वार.
इथे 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 उभे राहा, इथे उभे राहा, त्यांना येऊ दे, मग तुम्ही जा.
आता इथून
इथे इथे उभे राहा.
अजून खाली जायचं. हे जाऊ ना मम्मी खाली, होय माणसं चालले.
ये ये बाई, तू पण ये. नाही नाही, त्यांना जाऊ येऊ दे वरती, मग तुम्ही जा.
आणि इथून एक गुफा, त्याच्या आत अजून एक गुफा आणि तिथून अजून खालून निघतात आता माणसं. आहे बघा मित्रांनो, ही लोक वर आणि मी एकटा चाललोय खाली. अरे या ना, हाय येणार तुम्ही सर्व. अरे खूप खाली आहे जागा, चालेल या.
बुलाओ बुलाओ बुलाओ, भीड़ थोड़ी
हाँ भीड़ नहीं है ना. ए आप बोलो उनको भीड़ नहीं है.
आते जाओ.
आणि ही पहिली खाली अजून एक ही गुफा.
इथे बघा लिहिले, यह चार धाम का रस्ता. हा चार धामचा रस्ता असं लिहिले ते आहे. नेक्स्ट आहे ती मूर्ती आहे देवांची सुंदर. वरून छोटा रस्ता आहे पण एरिया खूप मोठी आहे. आणि नेक्स्ट हा त्रिशूल आहे, बघू शकता. इथे लिहिले बघा, इंद्र द्वारा प्रहार किया था तब राजा हरिजी ने. इथे अर्ध हँडरायटिंग याच्यामुळे गेले, पण बघू शकता हा त्रिशूल. आणि हा तो सेक्शन आहे खालचा जो आम्ही थांबलो. मित्रांनो, आता इथून वर जायचं परत. बघू शकता किती एरिया मोठी होते. आता ही इथून बघा वाकून जावं लागतंय. वाकून पण ही सिंगल सीडी आहे. आणि आता इथून आम्ही बाहेर निघतोय परत. ही डबल गुफा होती, तुम्ही बघितली असेल खाली. आणि आता फायनली प्युअर ऑक्सिजन, किती बरं वाटलं आता. आता जरा थंडी हवा लागली. आत आत खूप का होतं बघण्यासारखं. आता इथे गुफा नंबर 2 बघू शकता. आता इथेच जायचं, दाखवतो थांबा. पहिला आधी खाली चेक करतो, कोण नसेल तर शूटिंग, नाही तर नाही. हे लोक सर्व चालले, मी पण जातो. ही दुसरी गुफा, इथून सर्व वाकून जायला लागते. हा कॅमेरा शृंगेश्वरी. आणि इथून वाकून वाकून ही गुफा छोटे, पण तुम्ही बघू शकता केवढी मोठी गुफा आहे ही. इथे समाधी आहे I guess, बघू शकता. इथे ही छोटी शंकराची पिंडी. आता पुढे वाटतं परत अजून खाली जायचं आहे. श्री नीलकंठेश्वर महादेव. मित्रांनो, धडाधड धडाधड पब्लिक वाढते ना, मी धडाधड परत निघालो बाहेर. तर हे आहे नवनाथ मंदिर. हे खूप मोठं मंदिर आहे. याच्यामधले तुम्हाला मी आता गुफा दाखवलेली मगाशी. आणि आता जाऊया आत. खूप आतमध्ये मंदिराच्या आत खूप थंड आहे. बाहेर गेला का एकदम असे चटके लागतात आहे. तर हे पहिलं इथे शंकराचं हे आहे.
इथे हनुमानची मूर्ती आहे, बघू शकता. शंकर पार्वती. ते मूर्ती अशा कंटिन्यू मागे आहेत. हे बघा, ही मंदिराची प्रदक्षिणा झाली पूर्ण मागून. आणि आतच खूप थंड वाटते तिथे. व्हिडिओमध्ये गुफामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल का त्या गुफामध्ये अघोरी पण होते. फाटलेली पाय पडताना पण ठीक आहे, बघू चल. आज खूप फिरणं झालं, आता चाललो जेवायला, खूप दमलो आम्ही. चलो बाय. मित्रांनो, आत्ता मस्त, आत्ता जस्ट फ्रेश झालो आहे, खूप बरं वाटतंय. बॅग पसारा इथे झोपलेलो, इथे लोलकाम AC BC आहे ते पण नावाला आहे, चालू तर काय होत नाही. ठीक आहे, पण स्वस्तात अजून काय पाहिजे आपल्याला. ओके, फिरलो तर फिरू आता, बघू. मला अजून काहीच प्लॅन नाही माहीत, काहीच कन्फर्म नाही माझ्याकडे, सगळं मम्मीवर आहे. पण मम्मीवर असं एकटीवर नाही, सर्व आता जर असं कारण की एवढं कंटिन्यू फिरलो तर सर्व थकलेत. तर बघू, जर आता फ्रेश असेल तर मग मार्केटच ऑलमोस्ट फिरणं असं दाखवलं तसं. सो इथे हे मार्केट आहे, आम्ही जिथे रूम घेतो तिथून सरळ खाली मार्केट आहे. तिथे महाकालचं मंदिर आहे, समोरच दिसते लाईटिंग तुम्हाला. आणि तिथे अजून एक आहे एक मंदिर, इथे हे वालं, ते भारत माता मंदिर असं बोलतात, ते आम्ही चेक करू जाऊन. पण सध्या हे बघा, हे लांब, हे फोनमध्ये दिसायला दिसते पण असं डोळ्यांनी खूप सही दिसते. इथे आम्ही उद्या जाणार आहोत. सध्या आज फक्त मार्केट फिरणार आहोत. आज मार्केटमध्ये फक्त शॉपिंग वगैरे. तर मग बघू, जर काय इंटरेस्टिंग असलं पुढे तर मी दाखवीन, नाही तर हे मार्केट माझ्या मुताबिक तुम्हीच एक्सप्लोअर करा, मजा येईल. तर मित्रांनो, हे बघा माझे पप्पा बघू शकता. हे पप्पा डायरेक्ट ते मंदिर आहे तिथे सर्वात आधी दर्शन घेऊन आले. आता काय माहीत, बघू पप्पा येतात आहे. तर मित्रांनो, आम्ही तिथे रात्री गेलेलो, खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती, म्हणून काय शूट करता आलं काय दाखवता आलं नाही. पण आम्ही लकी होतो म्हणून आम्हाला तिथे महाशिवरात्रीच्या आधी तिकडे जे कार्यक्रम करतात त्याचा एक डेमो बघायला भेटला. तर तुम्ही एंडिंग पार्ट म्हणून तुम्ही टाकतो, सो तुम्हीही एन्जॉय करा, मजा घ्या.
त्रेता युग में माता सीता की खोज में वानर सेना का यहाँ आगमन हुआ।
समय की इस यात्रा के माध्यम से अब प्रवेश करते हैं वाल्मीकि रामायण के किष्किंधा कांड में, जब वानर राजा सुग्रीव अपने यूथ पतियों से सभी प्रमुख स्थानों पर जाने के लिए कहते हैं और उन्हें अवंती नगर यानी उज्जैन जाने का आदेश भी देते हैं। मेखला, उत्कल के क्षेत्र, दशर्ण के नगर, आब्रवंती, अवंती और विदर्भ के राज्य, साथ ही माहिष्का के आकर्षक राज्य में भी पूरी तरह से खोजना होगा। एक युग भगवान विष्णु के राम अवतार से संपृक्त और अगला युग उन्हीं के एक और दिव्य अवतार से समरस होना, ये अद्वितीय संगम केवल उज्जैन में ही संभव था। परंतु एक क्षण ठहरिए और ध्यान से सुनिए। ये हैं महाकाल के 1008 दिव्य नाम। हाँ, मैंने कालचक्र को परिवर्तित कर दिया है और अब द्वापर युग का शुभारंभ हो चुका है। विस्मय पूर्ण हो जाएंगे ये जानकर कि महाकाल के इन नामों को स्वयं भगवान श्री कृष्ण ने रचकर पिरोया था। महाकाल सहस्रनामावली की ये अद्भुत रचना उस समय की है जब योगेश्वर कृष्ण, उनके मित्र सुदामा और शेषावतार बलराम ने अवंती नगरी में स्थित सांदीपनि ऋषि के आश्रम में वेद, वेदांत दर्शन और शस्त्र विद्या की शिक्षा ग्रहण की थी। कहते हैं कि भगवान श्री कृष्ण को अवंती में।